वस्तुस्थिती आहे.
हा,
निंबाळकरला पाडा ही वस्तुस्थिती आहे, कारण निष्क्रिय खासदार आहे तो.
बर,
मीडियाच्या देखत मी शिव्या देणारा प्राध्यापक आहे, पेशानं प्राध्यापक आहे, 30 वर्ष माझी नोकरी निघालेली आहे ती कडू, म्हणून त्या कडूना पाडायचं आहे.
फक्त त्या मोदीला आठेवर तो निवडून आलाय. आणि हे तुमचा भाग तर आज बघितला
पण एक लक्षात घ्या, पवार साहेब बोलतील ना तीच होणार, बाकी काही नाही.
हा
पवार साहेबाला
कोण तुतारी म्हणेल, कोण पुंगी म्हणेल.
निवडणुका घोषित झाल्या तसे गावागावात लोक शिव्या घालू लागले आहेत, आपल्याच लोकप्रतिनिधींच्या बाबतीत संताप व्यक्त करू लागले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात तर हे अधिक दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या निष्क्रियतेबाबत लोक उघड बोलू लागले आहेत, तर उमेदवार ठरला नसतानाही sharad pawar यांच्या मागे मात्र लोक उभे आहेत. पवार साहेब म्हणतील तसेच होणार आहे, असे देखील लोक बोलू लागले आहेत. चला पाहूया माढा मतदारसंघातील लोकांच्या भावना.
खासदार आता रणजितसिंह निंबाळकर उभा राहिलेत.
हा
आता sharad pawar गटाकडनं आता कोण उभा राहायला असं वाटतंय?
हा. आता मनाचा तर्क आहे त्यांचा, एकमेकाच्या राखण्यात आहे हळूच मागं पुढं.
काय चालू आहे महाराष्ट्र राजकारणात माहित आहे का तुम्हाला?
कशाला आम्ही इतकं राजकारण बघायला जातोय?
बर,
तुमच्यासारखा लय सुशिक्षित आला मग तेवढ्याला होईल होय म्हणायची, ती बी पुन्हा 7-8 वर्षानं देईल.
इथल्या मतदारसंघात काय आहे? इथलं स्थानिकांचं काय कसं चालू आहे?
काय सांगू द्या सांगा, आपण कशाला रानटी माणसं जाऊ का तिथं मतदारसंघात आणि ती पुन्हा म्हणते होगलून काढते, टायमालाच बोलू ते एखाद्याला मताच्या वक्ताला, ना तर कशाला बोल.
बर, का माहिती आहे, का माहिती आहे मसूर शहरात?
हा हाय की मग डेग बरं आहे.
हा, काय म्हणताय? नाव काय आपलं?
सचिन मासाळ, गाव मासाळवाडी.
गाव? एक मिनिट. मासळवाडी, माढा मतदारसंघात येते ना?
हो, माढा मतदारसंघात.
काय वाटतं एकंदरीत माढा मतदारसंघाचं राजकारण समीकरण काय वाटतं?
एकंदरीत 100% राष्ट्रवादीचा इथे विजय होईल, 100%.
विजय होईल, पण आमदार तर आता भाजपचे आमदार आहेत ना जयकुमार गोरे.
भाजपचे आमदार आहेत पण त्यांचं काम तसं म्हणावंसं नाही.
नाही,
निंबाळकर साहेब खासदार तर इथं अजून आम्हाला कसले आहे ते माहीत नाही.
निंबाळकर साहेब आता म्हसवड तालुका आहे ना ह्या
नाही, म्हसवड तालुका ना, देवडी तालुका आहे.
दैवड तालुका, प्रश्न सोडवायला आणलं का इकडे?
ना आमदार साहेब येतात पण खासदार साहेब अजून आम्हाला माहीत नाही कसले आहेत, कसले. कधी आम्ही आमचा त्यांचा मतदान जसं गेले लोकसभा झाली ते तेव्हापासून आजपर्यंत खासदार साहेब कसले आहेत, गोरे आहेत की काळे आहेत आम्हाला माहीत नाही.
बर, माहित नाही.
त्यामुळं यावेळेस 100% आम्हाला
कामं तर त्यांनी केले म्हणते, पाण्याचा प्रश्न सोडवला म्हणते, त्याचा प्रश्न सोडवला म्हणते.
कुठं आहे? तुम्ही जरा फिरून बघा जरा या आजूबाजूच्या परिसरात.
15-15 दिवस पाणी येत नाही, 15-15 दिवस पाणी येत नाही.
हा, बर, मग लक्ष दिलं नाही खासदार साहेबांनी?
हा, कोणी कोणी लक्ष दिलं नाही, कोण आलं नाही केलं.
बर, नाव काय आपलं?
मी ॲडव्होकेट प्राध्यापक चौरे पाटील,
बर, गाव इथलेच का?
करमाळा.
करमाळ्यातून.
तर निष्क्रिय माणूस आहे साहेब तो, फक्त त्या मोदीला आठेवर तो निवडून आलाय.
हां हां,
आणि हे तुमचा भाग तर आज बघितला मी, शिखर शिंगणापूरला गेलो, गोंदवलेला गेलो, आमचा भाग तसा लय बरा आहे.
काय सगळं भाका सुद्धा, झाडं सुद्धा नाही, हॉटेल नाही, सुविधा नाही, व्यवस्था नाही, कसला विकास नाही, तरी सुद्धा ही लोक मतदान करते ती. मला विशेष वाटतंय कशी करते ती कशाच्या.
बर. मग आता तुम्ही आता करमाळ्यामधून आता संजय मामा शिंदे आमदार आहेत, मग त्यांचा विकास आहे का त्या भागात तिकडं?
हा, काय नाही, काय नाही, चमच्यांना फक्त अनुदान देत ती सुद्धा.
बर.
ते मी माढ्याचाच आहे.
मग
माढा आणि करमाळा तालुक्यात दोन्ही भाऊ आमदार आहेत, दोन तालुक्यात मी आहे.
हां.
करमाळा कॉलेजला मी प्रोफेसर होतो 40 वर्ष आणि माढा हे माझं गाव आहे.
बर.
तर काय नाही, काय निष्क्रिय, सगळेच चमच्याची भरती, काही नाही साहेब.
मग आता एकंदरीत परिस्थिती पाहता sharad pawar गटाकडून आता चर्चा देखील चालू आहे, मोहिते पाटील तुतारी हातात घेतील की नाही, अजूनही संभ्रमात आहे, घेतील असं वाटतंय?
नाही, चाललंय की, चाललंय चाललंय वाटतंय वाटतंय, 99% वाटतंय, पण 1%च काय होईल काय सांगता येत नाही.
बर. मग आता काही कारणास्तव समजा मोहिते पाटील जरी आता भाजपला पाठिंबा दिला तर उमेदवार कोण असेल, की सक्षम उमेदवार कोण असेल माढा मतदारसंघातून राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून?
हा, नाही नाही, मोहिते पाटलाचं सध्या चाललेलं आहे, नाही तर मग अभयसिंह जगताप दादा आहे.
आता जसं की आता हां.
तसं पवार साहेबाच्या मागं जनता आहे, नेते गेलेत वर त्यांच्या मागं, पण जनता ही साहेबाच्या मागच आहे आज बी.
बर बर
आणि ही 4 जूनला तुम्हाला कळल निकाल लागल्यावर, अशी परिस्थिती आहे साहेब.
बर. तुमच्याच माढ्यामध्ये आता माढा निंबाळकर यांना पाडा देखील असं देखील बोललं गेलं काय दिवसापूर्वी.
आहे की वस्तुस्थिती आहे, निंबाळकरला पाडा ही वस्तुस्थिती आहे, कारण निष्क्रिय खासदार आहे तो.
हा. बर
खासदार बदलायच्या हालचाली चालू झालीत वर दिल्लीत.
बर.
तो निष्क्रिय असल्यामुळे तो जरी उभा राहिला तरी तो 100% सांगतो निवडून येत नाही, काही होऊ द्या, निवडून येत नाही.
काय वाटतं ह्यांनी म्हणते आता?
ajit pawar कोणापाशी शिकला?
बर.
ही राजकारण कोणापाशी?
हा.
जेवढी आता ही राजकारण शरद पवारनी शिकवलेली आहे ती आता फुटली.
बर. पक्ष गेलाही, पक्ष त्यांनी त्यांचा पक्ष आहे म्हणून सांगितलं गेलं.
एक लक्षात, पक्षाचा विषय नाही.
हा. बर बर.
sharad pawar गेलेत का? sharad pawar आहेत.
झाली दुफळी निर्माण झाली त्यांच्यामध्ये.
दुफळी होऊ द्या, एक लक्षात घ्या,
हा.
पुढे झाली तर जनता एक ऐक्य आहे जनतेचं.
दुफळी होऊ द्या, पण जनता शरद पवारच्या पाठीमागं आहे आणि पूर्वीपासून आहे.
हा,
शरद पवाराची कामं करणारी माणसं शरद पवाराकडेच राहणार, ते इकडे तिकडे बघणार नाहीत. कारण ही पिलं जी गेलेली आहेत ना, शरद पवारापासून शिकलेली आहेत राजकारण.
बर. येतील का परत, येतील का ते?
स्टेजवर अहो, स्टेजवर अहो पुन्हा येणार, येणार आहे पशी, लेकरू बाहेर गेलेला आहे पशी येणार.
येतील की निकाल लागल्यावर येतील.
बर
आणि एक पवार साहेबांचा माणूस हा निवडून येणारच.
बर. आता मोर्चे, आता असं मोहिते पाटील देखील आता ह्याच्यामध्ये आता तुतारी हातात घेतील असं वाटतंय का?
नाही, असू दे की तुम्ही सुद्धा म्हणणार की मी तुतारी हातात घेणार आहे, बरं का, प्रत्येक जण
बर.
पवार साहेब निर्णय देतील.
म्हणणार. पण एक लक्षात घ्या, पवार साहेब बोलतील ना तीच होणार,
लोकशाहीमध्ये
हा,
बाकी काही नाही.
पवार पवार साहेबाला मानणारा वर्ग आहे महाराष्ट्रात.
कोण तुतारी म्हणेल, कोण पुंगी म्हणेल, कोण काय म्हणेल ते विषय नाही. पवार साहेब सांगेल तेच होणार ह्या महाराष्ट्रामध्ये.
काँग्रेसच्या काळात तुम्हाला सांगतो 5 लिटरमध्ये माणसाला दहन करून येत होती, परंतु काय भाजपच्या काळात आज 500 रुपये लागतात माणसाला दहन करून यायचं म्हणलं तरी. हे भाजपचं चाललेलं राजकारण आहे. हे फक्त स्वतःच्या पोळीवर डाळ वाढणारी लोक आहेत.
मग आता हे भाजप आता मित्र पक्षांना सोबत घेते, राष्ट्रवादी असेल, shivasena असेल, त्याबरोबर घेतले, काय वाटतं एकंदर आता राजकारण कुठल्या घडीला चाललंय आता?
आता सध्या एकच झलक पवार साहेब मालक.
काय म्हणताय?
एक लक्षात घ्या, त्यांना भीतीपोटी गेलेले आहेत, बाकी काही नाही.
भीतीपोटी पळालेला आहे.
हे शरद पवार कुठं भीतीपोटी पळालेले आहेत आणि शेवट शरद पवार बशीच येणार.
ती कुठं पळालेला आहे गेला. हा,
बर, काय वाटतंय मग ते विकासासाठी गेलो म्हणतात की ajit pawar म्हणतात आम्ही विकासासाठी गेलो.
हा.
हे विकासासाठी कोण गेलेला नाही, स्वतःच्या बचावासाठी गेलेला आहे ते.
बर बर,
आणि विकास कोणाला पडलेला नाही जनतेचा. हे जनता आमची अशी भोळ आहे की नवीन चेहरा दिला पाहिजे जनतेनं आजकाल.
आमचे आम्हाला प्रश्न सोडावे लागणार.
हा,
ती विकासाच्या मुद्द्यावर पळालेली लांडगाय तर विकासाच्या मुद्द्यावर म्हणायचं आहे, त्यांचं दडवायचं आहे, दडवायचं आहे त्यांचं मिळवलेलं, त्यांची पोट फुटायला लागले ती खाऊन आहे त्यांची, आणि ती त्यांना दडवायचं आहे कडून, त्या कडू जाऊन दडवायचं आहे म्हणून आहे घलीची पळालेली आहे ती मीडियाच्या देखत.
ते स्वतःच्या बचावासाठी गेले, पोट लागले गेले ते, आणि त्यांना कोणी पाळू नका.
हे मीडियाच्या देखत मी शिव्या देणारा प्राध्यापक आहे, पेशानं प्राध्यापक आहे, 30 वर्ष माझी नोकरी झाली, या मानमध्ये माझी आमदारकी गेलेली आहे. I am a well educated person. ते विकासाच्या मुद्द्यावर गेलेले नाहीत. आपलं दडवायचं, हे जर दडवायचं, आणि जी दडवाय निघालेली आहे ती कडू, म्हणून त्या कडूना पाडायचं आहे. ही भूमिका लक्षात ठेवा. तुम्ही मीडियानं तर आवर्जून मला महाराष्ट्रात दावा, मीडियानं तर आवर्जून मला महाराष्ट्रात दावा, विकासाच्या मुद्द्यावर ते पळालेत का?
कामगारांची बेकारी, पाण्याची
का त्यांचं लपवायला पळालेत? खऱ्या अर्थानं लपवायला पळालेले आहेत. लोकशाहीच्या माध्यमातून,
लपाय.
विकासाच्या माध्यमातून, खऱ्या अर्थानं जर विकासाच्या माध्यमातून जात असतील तर आम्ही मान्य करू. का पळाले एवढे? का पळाले? कशासाठी पळाले? भिवून पळाले का? खाल्लंय.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.